ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता अर्जुनने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं, ते म्हणजे फक्त प्रियाला आपल्या ट्रॅपमध्ये ओढण्यासाठी. आणि आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघेजण प्रियावरती पाळत ठेवून असतात, कारण या सगळ्यामध्ये प्रिया आता जे नाटक करत असते ते सगळं नाटक समोर येणार असतं. त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता साक्षी प्रियाला कॉल करते आणि ती सांगते की हे बघ, मी तर इकडून सुटलेली आहे, जवळजवळ मधुभाऊ सुटतील, आता मला नवीन कोणताही ड्रामा नको आहे. ती प्रतिमा परत आलेली आहे, त्यामुळे तू त्या प्रतिमाचं काम तमाम करणार होतीस त्याचं काय? यावरती प्रिया सांगायला लागते, मी सध्या सुभेदारांच्या घरात आहे आणि त्यांच्या घरातलं सगळं निपटायचं आहे मला, तेव्हा मला आता सध्या इकडे तिकडे कुठे फिरायला किंवा बाहेर जायला मिळत नाही आहे, त्यामुळे मी आता इथे बिझी आहे. मग आता चिडलेली साक्षी तिला सांगायला लागते, बास कर ते सुभेदारांचं प्रकरण, जिथे आपल्याला लक्ष घालायचं होतं आता त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्या गोष्टी पूर्णपणे मी उरकलेल्या आहेत. तू एक काम कर, तू ना आता या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये तू प्रेफरन्स दे, त्या प्रतिमाचा जीव गेला पाहिजे, कारण हे करताना आता मला दुसरं काहीही अजिबात चालणार नाही. कारण आता या सगळ्यामध्ये प्रतिमा जर का पुन्हा माझ्या वडिलांच्या विरोधात बोलली तर मी तुला सोडणार नाही. आता ही केससुद्धा मी माझी माझी सॉल्व्ह केली, आता तू काहीतरी करशील अशी मी आशा करते. तेव्हा प्रिया सांगते, हो ठीक आहे, आत्ताच्या आत्ता मी सुभेदारांच्या घरून निघते. असं म्हणत प्रिया आता सुभेदारांच्या घरातून बाहेर पडते आणि ते म्हणजे फक्त प्रतिमाला मारण्यासाठी. आणि ती नागराजसोबत प्लॅन करते आणि तेव्हा तिथे नागराज तिला सांगत असतो की आता या सगळ्यामध्ये त्या प्रतिमाचं आपल्या इथून जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रतिमा या सगळ्यामध्ये जिवंत राहणं हे आपल्यासाठी सुद्धा धोकादायक आहे. तेव्हा प्रिया सांगते, मी ना आईला फोन केलेला आहे मंदिरात जायचंय म्हणून, आणि तू सुद्धा त्याच मंदिरात ये. आणि आता नेहमीप्रमाणे गुंड बोलवून तिला किडनॅपच करून टाका आणि तिचं काम तमाम करून टाका. मी इकडे साक्षीला सांगितलेलं आहे की तू गुंड पाठव, साक्षी गुंड पाठवणार आहे. असं म्हणत प्रिया आता जे काही करत असते त्यावरती अर्जुनचं लक्ष असतं. आता अर्जुन विचार करतो, हिने आता नागराज काकांच्या सोबत नक्की काय ठरवलंय. अर्जुन आता तिच्या पाळतीवरती असतो आणि आता इथेच खूप मोठा डाव फिसकटणार असतो, तो म्हणजे प्रियाचा. प्रिया ही आता या सगळ्यामध्ये अचूक अडकणार असते, कारण आणि चैतन्य हे त्यांचा पाठलाग करत असतात आणि प्रियाच्या विरुद्ध सर्व पुरावे गोळा करण्याचं हे दोघांनीही ठरवलेलं असतं. कारण या सगळ्यामध्ये प्रिया ज्या पद्धतीने घरात काम करते, घरामध्ये सायलीच्या वस्तू जाळणे, काहीही अस्ताव्यस्त कर यासाठी म्हणजे हे मिटवण्यासाठी अर्जुनचे आणि चैतन्याचे प्रयत्न चाललेले असतात.
अर्जुन हा पाठलाग करत असताना प्रिया ही प्रतिमाला घेऊन येते. तिथे प्रिया आता नकळत गुंडांना इशारा करते. इशारा केल्यावरती ती आता ताबडतोब प्रतिमाकडे ॲक्शन करून सांगते आणि ती प्रतिमाला एकटीलाच पुढे पाठवते आणि ती स्वतः मागे राहते. अर्जुन हे सर्व काही पाहत असतो. प्रियाचं काय प्लॅनिंग आहे हे अर्जुनच्या लक्षात येतं. कारण या सगळ्यामध्ये आता अर्जुनला जे भेटलेलं असतं ते म्हणजे प्रियाबद्दलचे मोठे पुरावे. गुंड हे प्रतिमाकडे जात आहेत आणि प्रिया ही लपून छपून पाहत आहे. या गोष्टी ज्यावेळेस अर्जुनला दिसतात त्यावेळेला अर्जुन प्रतिमा त्यांच्या दिशेने येतो आणि तो प्रतिमा आत्या थांब, प्रतिमा आत्या थांब असं म्हणत प्रतिमाला थांबवतो. काही गुंड तिचा पाठलाग करत असतात. तोपर्यंत प्रिया लपून छपून पाहते. या सगळ्याचा चैतन्य हा व्हिडिओ बनवत असतो आणि प्रियाला अडकवण्याचा हा अचूक प्लॅन या दोघांनी केलेला असतो. प्रतिमाच्या मागावरती असलेल्या गुंडांपासून अर्जुन तिला वाचवतो. प्रिया आता या सगळ्यामध्ये गडबडते आणि म्हणते, आई आई काय झालं? त्यावरती अर्जुन विचारतो, तू कुठे होतीस? या सगळ्यामध्ये जर आता प्रतिमा त्यांना काही झालं असतं ते किती महागात पडलं असतं. तुझं लक्ष कुठे होतं? प्रिया म्हणते, आई अगं ती माणसे कोण होती? यावरती प्रतिमा सांगते, मला खरंच काही माहीत नाही. परंतु तिथे प्रियाला माहीत नसतं की आपल्या मागावरती असलेल्या अर्जुनने आणि चैतन्याने या सगळ्यामध्ये आपला व्हिडिओ बनवलेला आहे आणि आता आपण जी काही नाटकं करतोय ती आता उघडकीला येणार आहेत. हे सगळं तिला माहीत नसतं. ती विचार करते काय करायचं. हा डावसुद्धा फसला, पण अर्जुनने अजून देखील तिचा पिच्छा सोडलेला नसतो. चैतन्य आपल्या पाळतीवरती आहे हे तिला काहीही माहीत नसतं. ती नागराजची भेट घेते आणि ती त्याला म्हणते की प्रतिमाला मारण्याचा हा जो काही प्लॅन होता तो सगळा फ्लॉप झालाय. काय करायचं ते तर मला काही कळत नाहीये. नागराज म्हणतो, कसलं नशीब घेऊन ती जन्माला आली, खरंच मला कळतच नाहीये. तिला कित्येक वेळा मारण्याचा प्रयत्न केला तरी ती चिवटबाई मरणाच्या दारातून दरवेळेला परत येते. आणि हे सगळं चालू असताना तिला संपवायचं तर कसं? प्रिया म्हणते, नाही नाही, आपण जर का लवकरात लवकर हिला संपवलं नाही तर या सगळ्यामध्ये महिपत आपल्याला संपवेल. आपल्याला आता हिला संपवायलाच पाहिजे. आणि आता हे ऐकत असताना चैतन्याला जबरदस्त धक्काच बसतो. कारण का तर आपल्याच आईला मारण्याचं प्लॅनिंग कोण करतं? चैतन्य हा व्हिडिओ बनवतच असतो, परंतु तो खूप हादरतो. त्यानंतर तो व्हिडिओ आता तो अर्जुनला दाखवतो. आता मात्र तिथे अर्जुनच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा लागलेला असतो. काही झालं तरी आता या नालायक प्रियाचा पर्दाफाश करण्यासाठी हा पुरावा पुरेसा असतो. त्यामुळे मग आता अर्जुन आणि चैतन्य दोघेजण हे पुरावे घेऊन आता घरच्या दिशेने निघतात. आता इकडे कल्पना आणि पूर्णा आजी या दोघींना पेपर दाखवण्यात येतात. ते पेपर दाखवल्यावरती चिडलेले पूर्णा आजी पेपर म्हणजे तो व्हिडिओ दाखवण्यात येतो आणि तो पाहिल्यावरती पूर्णाजी आता तन्वीला बोलावते आणि खाडकन एक मुस्काटीत देते आणि ती सांगायला लागते, काय गं, या सगळ्यामध्ये तू स्वतःच्या आईला मारायला निघालीस का? यावरती प्रिया म्हणते, काय बोलतेस तू, माझ्या विरोधात तुला भडकवण्याचा हा सगळा डाव आहे. यावरती मग पूर्णाजी सांगायला लागते, तुझ्यावरती भडकवण्यासाठी हे सगळं कोण करेल? यावरती मग प्रिया सांगते, या सगळ्यामध्ये तुला माझ्याविरुद्ध हा तुला भडकवण्याचा डाव सायलीने केला असेल. यावरती पूर्णाजी चिडते आणि ती म्हणायला लागते, सायलीने? अगं मला एक व्हिडिओ आलेला आहे, मला एक रँडम व्हिडिओ आला आहे ज्याच्यामध्ये तू नागराजसोबत बोलत आहेस आणि त्याला सांगत आहेस की या सगळ्यामध्ये तुला आता प्रतिमाला मारायचंय. अगं नशीब मला तो व्हिडिओ चैतन्यने दिला. अर्जुन म्हणतो, हो चैतन्याने तो व्हिडिओ मलासुद्धा पाठवलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ही ना प्रतिमा त्याला मारण्याचा प्रयत्न करते. पण ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे का, त्या व्हिडिओमध्ये मी काही ठिकाणी दिसतोय, कारण का तर त्याच वेळेला मी त्या दिशेने चाललो होतो. प्रतिमात्यांच्या मागावरती मी जेव्हा काही गुंडांना पाहिलं त्याचसाठी मी प्रतिमात्यांकडे गेलो, परंतु त्यावेळेला मला खरंच माहीत नव्हतं की ही गुंड तन्वी आणि नागराज काकांनी पाठवलेली आहेत. आता तन्वी आणि नागराज काका यांनी प्रतिमात्याला मारण्याचा डाव का केलाय हे सगळं सत्य आता जे आहे ना आपल्याला रविराज काकांच्या समोर सुद्धा आणायला पाहिजे, म्हणून मी रविराज काकांना बोलवलंय. तोपर्यंत तिथे आता रविराजची एंट्री होते. रविराज येतो आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, हा व्हिडिओ बघ सिनियर, हा व्हिडिओ चैतन्याला असा कुठून तरी भेटला आहे आणि चैतन्यने तो व्हिडिओ आता मात्र मला पाठवला. काहीच कळत नाहीये, हा व्हिडिओ एडिटेड पण असू शकत नाही, कारण मी त्या व्हिडिओमध्ये दिसतोय. तो व्हिडिओसुद्धा पूर्णपणे रिअल आहे, कारण मी प्रतिमात्यांना वाचवलं होतं. प्रतिमात्यांच्या मागावरती खूप काही गुंड लागले होते, पण मी या सगळ्यामध्ये प्रतिमात्याला वाचवून आणलेला आहे. तू प्रतिमात्याला सुद्धा विचार, तू तिला सुद्धा विचारू शकतोस की ही सगळी गोष्ट खरी आहे किंवा खोटी आहे. असं म्हटल्यावरती मग रविराज म्हणायला लागतात, काय तन्वी, हे सगळं काही काय आहे? म्हणजे नागराजबरोबर तू हे सगळं काही बोलत आहेस का, आहेस ना, ते खरं आहे का? हे सगळं असताना मला तुझ्यावरती कसाच विश्वास ठेवता येणार नाही. तिथे प्रिया आता गडबडते, काय बोलावं ते तिला सुचतच नाही. आता चिडलेली पूर्णाई ही आणखीन एकदा प्रियाकडे येते आणि एक जोरदार चापट तिला ठेवून देते. रविराज, आपण या मुलीला आपली तन्वी समजतोय, मला नाही वाटत की ही मुलगी आपली तन्वी असू शकते.
आणि ही तन्वी कसं काय आपल्या आईच्या मरणावरती उठली आहे? हे शक्यच नाहीये. रविराज, तुम्हाला तरी कळतंय का या सगळ्याचा अर्थ काय आहे? आणि या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी आहेत ना त्यामधील बऱ्याच गोष्टी मला समजत नाहीयेत. मला विश्वास ठेवणं कठीण आहे. या व्हिडिओमध्ये सर्व काही दिसत आहे. यावरती अश्विन म्हणतो, आत्ता तर कुठे आम्ही विश्वास ठेवायला लागलो होतो आणि तो विश्वास म्हणजे तन्वीवरती. कुठेतरी ही मुलगी सुधारते आहे. आम्हाला असं वाटलं होतं की ती सुधारते, तिच्याबद्दल खूप प्राऊड वाटत होता. पण अचानकपणे काही गोष्टी घडल्यामुळे काही समजत नाहीये की नक्की ही सुधारते की बिघडते. यावरती कल्पना चिडते आणि म्हणते, तन्वी खरंच तुझं जितकं कौतुक आम्ही करत होतो ना तितके आता लाज वाटते. तू स्वतःच्या सख्ख्या आईला का मारायला निघाली होतीस? आणि रविराजसुद्धा म्हणतात, लवकरात लवकर जे काही आहे त्याचं उत्तर मला मिळालंच पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष हा लागलाच पाहिजे. बोल लवकर, काय झालंय या सगळ्यामध्ये ते सांग. तुला प्रतिमाला मारण्याची का गरज पडली आहे आणि तू कोण आहेस? तू तर खरी तन्वी नाहीच आहे. जर खरी तन्वी असली असती तर अशा प्रकारचं कृत्य, साधे मुंगी मारण्याचं कृत्य तू केलं नसतंस. तू खरं बोल, नाही तर मी तुला पोलिसात देईन. प्रिया तिथे आता चांगलीच गडबडते. तिथे पूर्णाजी म्हणते, या नालायक मुलीला आपल्या इथे ठेवण्यापेक्षा पोलिसात पाठवा. इकडे आता सुभेदारांच्या घरातून प्रियाची हकालपट्टी झाली, पण किल्लेदार तरी प्रियाला आपल्या घरात घेणार का? आणि या सगळ्यामध्ये हुशार वकील रविराज आता या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार किंवा या सगळ्यामधून कशा पद्धतीने ही सिच्युएशन हँडल करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.